आरोग्यदायी चाळीशी. प्रत्येक व्यक्तीला आयुष्यात चाळीशी ह्या टप्प्यावरून जावेच लागते. हा असा काळ असतो की साधारणपणे निम्मे आयुष्य आणखी शिल्लक असते व पुढील आयुष्याचा आरोग्यविषयक आढावा घेणे गरजेचे असते. भारतीयांचा विचार करता येथील लोकांचे 2017च्या आकडेवारीनुसार सरासरी 70 वर्षे हे आयुष्यमान आहे. ह्या काळात एक संधी असते ती भविष्यात होऊ घातलेल्या आजारापासून दूर राहण्यासाठी प्रयत्न करणे. खरे तर प्रयत्न हे वयाच्या विशीपासून करणे गरजेचे असते, पण चाळीशीला जास्त प्रयत्न करणे आवश्यक असते. हाच काळ असतो की जेव्हा रक्तदाब, मधुमेह, हृदरोग, स्ट्रोक, हाड फ्रॅक्चर होणे, पाठदुखी, गुडघेदुखी तसेच कॅन्सर होण्याचा धोका वाढू शकतो. साधारणपणे शरीराची रोगप्रतिकारशक्ती कमी होऊ लागल्यामुळे विविध आजार होण्याची शक्यता वाढू शकते. वरील सर्व गोष्टींचा विचार करता चाळीशीपासून किमान काही आरोग्य देणाऱ्या सवयी लावल्या तर त्याचा भरपूर व निरोगी आयुष्य मिळण्यास नक्कीच फायदा होऊ शकेल. रोज किमान 30 मिनिटे वेळ काढून चालणे, रोज लवकर उठणे व तेही अलार्म न लावता, पुरेशी झोप घेणे, झोपण्याचा आधी किमान अर्धा तास मोबाईल, टीव्ही, लॅपटॉप यांचा वापर न करणे, नियमित प्राणायाम, मेडिटेशन करणे, वजन नियंत्रित ठेवणे, वजन वाढत असेल तर थायरॉईडची तपासणी करणे. मानसिक ताण हा ह्या काळात विविध जबाबदारीमुळे वाढू शकतो, त्यामुळे तो नियंत्रित राहण्यासाठी प्रयत्न करणे गरजेचे असते. त्यासाठी कुटुंबियांशी नियमित चर्चा करणे, सामाजिक कार्यक्रमात सहभागी होणे, मित्रांशी गप्पा मारणे, फिरायला जाणे करावे. ह्या काळात हाडे ठिसूळ होण्यास सुरुवात होते, त्यामुळे पाय घसरून पडणार नाही ह्याची काळजी घ्यावी. शिवाय पोषक आहार ठेवावा. साधारणपणे चाळीशी नंतर स्त्रियांमध्ये पाळी बंद होताना विविध लक्षणे दिसू शकतात. तसेच पुरुषांना प्रोस्टेट वाढणे हा त्रास होण्याची शक्यता असू शकते, त्यामुळे योग्य तो वैद्यकीय सल्ला घेतल्यास उपयुक्त ठरते. कमी ऐकायला येणे, कमी दिसणे, लक्षात न राहणे, नैराश्य येणे, पोटाच्या तक्रारी वाढणे, चेहऱ्यावर सुरकुत्या पडण्यास सुरुवात होणे ही लक्षणे सुद्धा दिसायला सुरुवात झालेली असते. वरील बहुतेक लक्षणे आपण टाळू शकतो किंवा उशिरात उशिरा कशी येतील ह्यासाठी प्रयत्न करू शकतो. नियमित चालणे, सकस आहार, प्राणायाम, छंद जोपासणे, कोणत्याही गोष्टीचा अतिरेक न करणे, मग तो आहार असेल किंवा विहार. चाळीशी नंतर आवश्यक काही तपासण्या दर 2-3 वर्षांनी केल्यास वेळीच उपाययोजना करता येते. एकंदरीत वयाची चाळीशी ही पुढील निरोगी आयुष्यासाठी प्रयत्न करण्याचा एक अलार्म म्हणून काम करू शकते.